भिवंडीत क्षुल्लक कारणातून एकाची दगडाने ठेचून हत्या, 6 तासात दोघा आरोपींना केली अटक. आरोपीने ड्रायफ्रूट दुकानात केलेल्या चोरीचा भांडाफोड करणार असल्याच्या रागातून दोघा जणांनी एका व्यक्तीची शहरातील टेमघरपाडा येथील निर्जनस्थळी दगडाने ठेचून हत्या केल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे गुन्हा दाखल होताच अवघ्या 6 तासात दोघा आरोपींना अटक करण्यात शांतीनगर पोलिसांनी यश मिळवलंय. अखिलेश जयसिंग चौहान, राहणार प्रेमनगर, गोरेगाव, मुंबई असं हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी 10 ते 10:30 वाजताच्या सुमारास कल्याण भिवंडी रस्त्यावरील साईबाबा मंदिराच्या पाठीमागील जंगलात त्याच्या चेहऱ्यावर, तोंडावर मोठा दगड मारून हत्या केल्याचं उघडकीस आलं. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने मयत व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध घेऊन मयताची ओळख पटवली. त्यानंतर साईबाबा मंदिर व परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पद्मनगर परिसरातून इकलाख अहमद अन्सारी व रामनारायण सितोसी चव्हाण या दोघा संशयितांना अवघ्या 6 तासात ताब्यात घेऊन
नक्कीच सांगा थोडं, काय प्रकार आहे, काय माहिती?
काल पोलीस स्टेशन शांतीनगरच्या हद्दीत पोलिसांना एक खबर मिळाली की साई मंदिराच्या मागे एक
त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता आरोपी इकलाख अन्सारी यांनी ड्रायफ्रूट दुकानात केलेल्या चोरीचा प्रकार हत्या झालेल्या इसमास माहीत होता. तो लवकरच तो उघड करणार होता. या रागातून त्याची हत्या केल्याची कबुली दिली, अशी माहिती शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक विनोद पाटील यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
काल पोलीस स्टेशन शांतीनगरच्या हद्दीत पोलिसांना एक खबर मिळाली की साई मंदिराच्या मागे एक डेड बॉडी पडलेली आहे. घटनेची शहानिशा करण्यासाठी तात्काळ आमचं डीबी पथक घटनास्थळी दाखल झालं. तिथं एक 35 ते 40 वर्ष वयोगटातील इसमाचं डेड बॉडी होती. लगेच तपासाची चक्र फिरवली. आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गायकवाड सर तसेच आमचे क्राईम PI Shri Atul Adurkar साहेब सर्वजणांनी घटनास्थळी भेट दिली. मृतकाची ओळख पटली. त्याचं नाव अखिलेश जयसिंग चव्हाण हे होतं आणि तो एक रेकॉर्ड आरोपी होता. लगेच डीबी पथकाने आणि सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी वेगवेगळे टीम तयार करून हा गुन्हा कोणी केला या दिशेने तपास सुरू केला असता कळून आलं की मारणारा इसम हा सुद्धा जो आरोपी आहे 1 लाख अहमद अन्सारी हा त्याचा मित्र होता. हे दोघं नेहमी सोबत बरोबर राहायचे. दोघांचं क्रिमिनल रेकॉर्ड आहे आणि हा 1 लाख अन्सारी याने एक दोन दिवसापूर्वी एका दुकानात घरफोडी करून बदाम काजूचा माल चोरला होता आणि याबाबतची माहिती या मृतकाला होती. मृतक हा त्याच्याकडनं म्हणजे काय त्यांचा पैशावरून वाद झाला असावा किंवा पैसे मागत असावा, तू जर मला यातला काही हिस्सा दिला नाही तर ही मी याचा भांडाफोड करेल, ही माहिती उघड करेल. यामुळे हा आरोपी घाबरला आणि त्याच्या डोक्यात एक सडन त्याने दगड टाकला आणि तो मृत्यू पावला. त्यात त्याला आरोपीला रामनारायण चव्हाण नावाचा उर्फ कल्लू याने सुद्धा मदत केली आहे आणि एक किरकोळ कारणावरून की मी तुझी चोरी केली, आरोपीने जी चोरी केली याची माहिती मी उघड करेल या कारणावरून त्याने मृतकाचा मर्डर केलेला आहे. शांतीनगर पोलिसांनी तात्काळ गांभीर्य ओळखून लगेच आरोपींना एक 6 तासात अटक केलेलं आहे. आरोपी त्यांना इंट्रोगेट केलं आणि त्यांनी गुन्ह्याची कबुलीसुद्धा दिलेली आहे. जे उत्कृष्ट कारवाई केली यासाठी आम्हाला आपले भिवंडी झोनचे उपायुक्त माननीय परोपकारी सर, तसेच आमचे पूर्व विभाग डिव्हिजनचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय सचिन सांगळे सर यांनी मार्गदर्शन केलं आणि आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विनायक गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली एक उत्कृष्ट तपास, एक उत्कृष्ट डिटेक्शन डीबी पथकाने केलेले आहे.